नमस्कार. आता निरूपा बोलत असते पंकजला, पंकज, आपल्या घराचा लिलाव होणं ना खूप महत्त्वाचं आहे. आपण हे घर, या घराचा लिलाव झाला ना तर आपण दुसरीकडे कुठेतरी 3 BHK 4 BHK flat घेऊ शकतो. तेव्हा पंकज म्हणतो, हो ना मम्मा, बरं होईल, लवकरात लवकर लिलाव होईल ते. तेवढ्यात आता लगेच सत्या येतो तिथे आणि पंकजला ढकलून देतो आणि म्हणतो, काय लिलाव होऊ दे, या घराचा मी अजिबात लिलाव होऊ देणार नाही, हे घर माझ्या बापाचं सुद्धा आहे. तेव्हा निरूपा म्हणते, पण या घराचे हप्ते भरायला तुझ्या बापाकडे पैसे कुठे आहेत? तेव्हा सत्या म्हणतो, मी देईन हप्ते, मी सगळं लोन फेडेन. तेव्हा निरूपा म्हणते, स्वतःला विकून? सत्या म्हणतो, ते मी काहीही करेन, तुला काय करायचं आहे, पण मी या घराचा लिलाव होऊ देणार नाही. तेव्हा सुधाकर गायकवाड तिथे येतात आणि ते सगळं बोलणं ऐकतात. आता सुधाकर गायकवाडांना निरूपाचा राग येतो आणि ते निरूपाच्या कानाखाली वाजवतात, तिला चांगलंच थोबडवतात आणि म्हणतात, अगं या घराशी आपलं नातं जोडलेलं आहे आणि त्याच घराचा तू लिलाव करायला निघालीस, अगं लाज नाही वाटत तुला? माझा सत्यजित आणि मीरावर पूर्ण विश्वास आहे, ते हे आपलं घर असं हातातून घालूच शकत नाही, ते लोन फेडणार म्हणजे फेडणार. सुधाकर असं म्हणताच निरूपा जोरजोरात हसायला लागते आणि म्हणते, काय काय म्हणालात तुम्ही? हे डबल पनवती घराचे हप्ते फेडणार आणि घर त्या सुजित कुमारच्या हातातून सोडवणार? बघूयाच आता मी बघते, माझा पंकज एकही हप्ता देणार नाही, सगळे हप्ते यांनी फेडायचे आहेत. सुधाकर म्हणतो, का पंकज या घरात राहणार नाही? राहणार आहे ना, मग पंकज आणि सत्यजित दोघं मिळून या घराचे हप्ते भरतील. आता पंकज म्हणतो, मी कशाला, मी नाही फेडणार. तेव्हा आता लगेच सुधाकर म्हणतो, मग ठीक आहे, तू या घरात नाही राहायचं, तू घराच्या बाहेर हो आणि जिथे जायचं आहे तिथे तू जाऊ शकतोस. आता सुधाकररावांचा निर्णय ऐकून निरूपा आणि पंकज हादरतात. तर आता मीरा म्हणते, राहू दे बाबा, आम्हाला जमेल तसे आम्ही हप्ते फेडू, आम्ही कष्ट करू, पण आपल्या घराला वाचवू. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, मीरा अगं खरंच तुझ्यासारखी मुलगी या घरात सून म्हणून आली ना, ते या घराचं भाग्यच आहे. निरूपा म्हणते, भाग्य कसलं, या घराचं वाटोळं झालं आहे ही या घरात आल्यापासून, नुसती संकटावर संकटं येत आहेत. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, निरूपा जर माझ्या बायकोला एक जरी शब्द काही बोललीस ना तर याद राख, माझ्या इतका वाईट कोणी नसेल, मी माझ्या बायकोचा अपमान सहन करणार नाही. आता सत्यासुद्धा निरूपाला खूप काही बोलतो. सुधाकर म्हणतात, निरूपा जरा जिभेला आवर घाल तुझ्या, अगं किती बकाबका तू गरळ ओकतेस, काही वाटत नाही का तुला? अगं जरा लाज लज्जा बाळग. ज्या मुलाला तू पनवती म्हणतेस त्याच मुलाने आज आपला पहिला हप्ता भरला आहे, दुसरा हप्ता भरला आहे आणि तोच घरामध्ये बघतोय. तुझा बबड्या, तुझा पंकज एवढा वेल एज्युकेटेड बोलतेस, त्याने काय केलं गं? एक पैसासुद्धा घरात देत नाही. मला तर वाटतो तो ऑफिसला जातो की नाही, तो कामालाच जात नाही, मला नाही वाटत तो मॅनेजर असेल, म्हणून तर एकही पैसा घरात देत नाही. उलट निरूपा तुझ्याकडनंच आणि त्या देविकाकडनं तो पैसे मागत असतो. काय रे पंकज, तू नक्कीच कामाला जातोस की नाही? आता पंकजची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.